लोक आम्ही ती आग न बघता मंडपावर मध्ये उडी मारली.
अशा असंख्य अडचणींना तोंड देत एका वर्षामध्ये हे मंदिर उभं राहिलं. हे मंदिर उभं राहताना खरं तर त्यावेळेला आम्हाला मुलाचं सहकार्य केलं.
मग त्यांनी एक दोन वर्षात ते देवीची मूर्ती घडवली. मग तिथपासून आपली चंदनाच्या देवीची आपण पूजा करतो. आम्ही म्हटलं चला आता संध्याकाळची तयारी करायची मिरवणुकीची किंवा ह्याची उद्याची, तर आपण बाकीचं आवरायला घेऊया, म्हणून आम्ही उठून घरी गेलो.
फर्स्ट लुक ही कॉन्सेप्ट आम्ही नायगावमध्ये आणली.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच 360 कट्टा. आणि आज आपण आलेलो आहोत नायगाव सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ म्हणजेच चंदनाची देवी. तर आज आपल्याबरोबर या मंडळाचे खूप पदाधिकारी आहेत, तर मी सर्वांचं तुमच्या ठिकाणी स्वागत करतो. तर मला जाणून घ्यायला आवडेल की आपल्या मंडळाची स्थापना कधी झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंतचा हा प्रवास काय सांगाल?
असं आहे, 1944ला आपली स्थापना झाली म्हणजे मंडळाची. त्यावेळेला स्वातंत्र्यपूर्व काळ होता अगोदरचा.
बरोबर.
त्यावेळेला आमच्या इथे ते आमचे संस्थापक आहेत बाबूलाल शेठ किंवा अशी जी मंडळी होती जुनी, त्यांनी लोकमान्यांच्या किंवा त्यावेळेला देशात एक चळवळ होती ती सार्वजनिक उत्सव, मग गणेश उत्सव, मग नवरात्र उत्सव का करू नये म्हणून आम्ही नवरात्र उत्सव चालू केला.
बरोबर.
त्यांनी त्यावेळेला प्रथम पुठ्ठ्याची देवी आणली, जिन्याखाली बसवली, म्हणजे 19 नंबरच्या जिन्याखाली, आणि तिची पूजा अर्चा केली 9 दिवस. एक 2-3 वर्षात त्यांनी मग थोडी मूर्ती आणली. असं करता करता म्हणजे तो प्रवास सुरू झाला आमचा. आणि मग सगळ्यांच्या जसं जसं प्रवास सुरू झाला आणि जसे बाबूलाल शेठ हे त्यांचा स्वतःचा मंडपचा व्यवसाय होता फार पूर्वी काळापासून, मग त्यांनी छोटासा मांडव घालून मूर्ती आणायला सुरू केली. तिथून ह्या मंडळाला जे रूप घेतलं ते आजपर्यंत कमी नाही.
वा वा वा. दादा, मला ऐकायला आवडेल की ह्या चंदनाची देवी हिचा खरं तर उगम कसा झालेला आहे?
कसं आहे, हे सगळं स्थापना झाल्यावर मला वाटतं एक आपल्या त्या सगळ्या ह्याच्या स्थापनेनंतर एक 7-8 वर्षांनी एक गृहस्थ आले. तेव्हा इथे छोटा स्टेज होता, तर ते केमला आपण दवाखान्यासाठी आले, त्यांना राहण्याची व्यवस्था नव्हती. मग त्यांनी काय केलं की बाबा इथं जागा दिसते तर आमच्या काय म्हणजे त्यावेळचे जुने होते, त्यांना विचारलं मी झोपू का, तर म्हणजे झोपा. मग ते झोपले. सकाळी उठल्यावर आमचे इथे जे त्यावेळेला कार्यकारी म्हणण्यात असं एवढं काय पदाधिकारी नव्हते, पण जे होते प्रमुख, त्यांना सांगितलं की मला ना दृष्टांत झाला आहे की भवानी मातेची आपण इथे स्थापना करावी. तुम्ही हे जे दरवर्षी आणता किंवा विसर्जन करता त्यापेक्षा काहीतरी म्हणजे मूळ स्थान ती इथंच राहिली पाहिजे. तर ते म्हणले मग तुमची काय कल्पना आहे, तर म्हणले मी एक मूर्तिकार आहे.
बरोबर.
तर म्हणले मग लाकडाची मूर्ती बोलल्यावर सगळ्यांनी विचार केला करावी की नाही करावी. तर म्हणले असं नाही, माझ्याकडे चंदनाचं खोड आहे गावाला, ते मी तुम्हाला स्वतःला देतो आणि मला आज दृष्टांत झालं आहे, तुम्ही नाही म्हणाल तरी मी करणारच आहे, पण मला त्या खोडामध्ये अखंड देवी बनवायचीच आहे. मग त्यांनी एक दोन वर्षात ते देवीची मूर्ती घडवली. मग तिथपासून आपली चंदनाच्या देवीची आपण पूजा करतो.
वा वा, म्हणजे एका एका चंदनाच्या एका खोडापासून, एका चंदनाच्या एका खोडापासून इतकी छान अशी सुबक अशी आपली मूर्ती आहे.
सावर्डेकर म्हणून होते, सावर्डेकर.
वा वा वा. तर आतापर्यंतचा आपला एक अविस्मरणीय असा क्षण कोणता आहे या मंडळातला?
कसं आहे, जसं होता होता आम्ही त्यावेळेला म्हणजे समजा ना 74 पासून आम्ही मंडळात, म्हणजे अगदी लहान असल्यापासून, त्यामुळे आमचे जे आम्ही सगळं घडणजडण बघायचो की कार्यकर्ते कसं काम करतात किंवा काय काम असतं, हे शिकता शिकता 84 साल आलं, 84 85. आणि असंच दसऱ्याची दुसऱ्या दिवसाची मिरवणूक आमच्या इथं होमाला आदल्या दिवशी होम असतो, तर त्याच्यामुळे होमामुळे सगळा होम झाल्यावर सगळे थकलेले.
बरोबर.
आम्ही इथे मागे ह्या त्यावेळेला बारदान असायचं, म्हणजे असे कापड वगैरे नव्हते, मंडपाला पत्रे नव्हते, ते बारदान असायचं. त्या बारदानाची तिथे आम्ही मागे झोपलो होतो मोठा पंखा लावून, जसा आ आहे. तर आता आम्ही झोपले 3-3:30ला. आम्ही म्हटलं चला आता संध्याकाळची तयारी करायची मिरवणुकीची किंवा ह्याची उद्याची, तर आपण बाकीचं आवरायला घेऊया. म्हणून आम्ही उठून घरी गेलो. मी घरी गेलो तर माझा दुधाचा व्यवसाय असल्यामुळे मी ते पैसे, तेवढ्यात खालून आवाज आला, आग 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 आग. अरे म्हटलं मी आत्ता आलो, काय झालं? मग आम्ही जसे धावत आलो तर आम्ही, मला वाटतं मी तिसऱ्या मळ्याहून खाली येईपर्यंत, संपूर्ण मंडपाने पेट घेतलेला खालून बाजूने.
अरे,
कारण ते कसं होतं, ते बारदान असल्यामुळे पेटायला वेळ लागला नाही आणि ते ड्राय, त्यावेळेला काय पाऊस बीस नव्हता.
वेळ लागला नाही.
मग इतकी मोठी आग की इथे आम्हाला कोणी सोडत नाहीच. मग तिथे एक कठडा आहे, ही जी भिंत आहे तिथे एक कठडा होता. मग त्यावेळेला आमच्या मंडळातले आम्ही एक 4 लोक होतो मोजून. मी होतो, म्हणजे मी राजेंद्र सोनावणे, त्यानंतर सुनील बोमकर, प्रदीप धुमाळ आणि बाळकृष्ण लोके. आम्ही ती आग न बघता मंडपावर मध्ये उडी मारले. आता त्यावेळेला अनुमानी, कारण पहिल्यापासून शिकवण की देवीच्या स्टेजवर चप्पल घालायची नाही, त्यामुळे आम्ही तशाच उड्या मारल्या. पूर्ण मंडप जळायला सुरुवात झाली ती खालून पण खालून पण. आता त्यावेळेला कसं आम्ही देवी स्टुलावर ठेवायचो, तिला नटबोल्टी टाईट करायचो, स्टुलाला खिळे मारायचो जवळजवळ 2-2.5 इंचाचे, ते आमच्याच्याने निघेनाच. तर ते सुनील भूमकर कराटे चॅम्पियन आहे, त्यांनी जी लात मारली ती मूर्ती पूर्ण त्या आमच्या समोरच्या ज्या बाळाच्या अंगावर गेली. ती इथून गेली 1-2 इंच अशी त्याच्या पोटात तलवार घुसली असती. आणि मग तू बाहेर काढली तर त्यापर्यंत वरचं छत पडायला सुरुवात झाली ती जळून, ते देवीच्या थोडं डोक्यावर पडलं, थोडा डॅम म्हणजे हे झालं, तिला दुखापत म्हणा किंवा ते हे झालं. मग आम्ही तिथून पुढे ती बाहेर आणली. इतकी तप्त होती की हात लावत नव्हता, म्हणजे त्या गरमीने. मग सगळ्यांनी ती धुतली वगैरे, सगळं करता करता सगळ्यांचं म्हणणं आले की म्हणजे भंगलेली किंवा असे इजा झालेली मूर्ती घरात ठेवायची नाही, पूजा करायची नाही.
बरोबर.
मग आम्ही असे एक ज्योतिष आहेत त्यांच्याकडे गेलो होतो त्याच रात्री.
हा.
त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मगतपासून बोलताय माझी आई माझी आई, म्हणले किचनमध्ये जर तुमच्या आईला दुखापत झाली, इजा झाली, तर तुम्ही काय करता? आम्ही म्हणलं हॉस्पिटलला नेतो. मग हिला का विसर्जन करताय?
बरोबर.
ही माझ्याकडे ते मी पूजा करतो, पण हिला विसर्जन होणार नाही.
नाही.
आमच्या हिला मनाला पटलं. परत आलो, मातीची मूर्ती आणली, ताबडतोब स्टेज म्हणला रातोरात सकाळी पहाटे 6-6:30ला नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि मग दसऱ्याला तिची मिरवणूक विसर्जनासाठी नेली.
अच्छा.
मग ही देवी सुद्धा जशीच्या तशी नेली, फक्त पाय धुतले समुद्राच्या पाण्याने आणि तिला परत आणले. तिथपासून विसर्जन हा प्रकार आमच्याकडे नाहीच सुरुवातीपासून.
वा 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 वा. आता आपण बघतो की आपल्या नायगावमध्ये खरं तर हा आगमन सोहळा खूप पारंपरिक पद्धतीने पार पाडला जातो आणि जे आपल्या बिल्डीज आहेत त्यांच्या दर्शनासाठी आपण जी देवी खरं तर आगमनासाठी आणतो, ह्याच्या मागचं काय कारण आहे?
कसं आहे माहिती आहे काय, आता राजेंद्र सोनवणे यांनी सांगितलं, त्याच्यानंतर ही घटना जी घडली ते 1984ला 85, 84, 85च्या दरम्यान,
85
बरोबर.
त्या उत्सवाच्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर मग असं इथल्या रहिवाशांमधून भक्तांमधून हे करायचं की या ठिकाणी कायमस्वरूपी आईचं मंदिर असायला पाहिजे.
असायला पाहिजे.
पण हा तो दिवस उजाडायला आम्हाला तब्बल 8 ते 9, 10 वर्षाचा काळ आला. मग 4, 6 नोव्हेंबर, 4 नोव्हेंबर, 4 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर म्हणजे 1993ला हे एका वर्षामध्ये, म्हणजे त्यावेळी 1992ची दंगल चालू होती.
मग धक्क्यातून पण सावरलंच
आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर जो होता या मंदिराचा बांधकाम करणारा, तो फारुख म्हणून मॉमेडियन होता त्यावेळेला.
अच्छा.
आणि 1992ची बॉम्बस्फोटाची जी दंगल मुंबईमध्ये झालेली माहिती आहे ना, हे
चालू होती
हो हो हो.
व्हायच्या आधी ती चालू होती.
त्यावेळेला.
अशा असंख्य अडचणींना तोंड देत एका वर्षामध्ये हे मंदिर उभं राहिलं. हे मंदिर उभं राहताना खरं तर त्यावेळेला आम्हाला मोलाचं सहकार्य केलं ते माननीय गणेशजी नाईक. त्यावेळेला त्यांनी आम्हाला खडी रेती वगैरे, कारण तो कसं होतं माहिती आहे काय, मंडळाकडे तेवढा फंड नव्हता, परंतु लोकवर्गणीतून जवळपास म्हणजे हा सगळ्या परिसरातल्या सगळ्या, आता नायगाव परिसर असं आहे की ते सर्व जाती धर्माचे लोक राहतात, लक्षात आलं, आणि कुठेही कटुता नाही काय नाही, आणि सगळ्यांच्या सहकार्याने हे मंदिर उभं राहिलं.
बरोबर. या ठिकाणी राहतात. बरोबर.
ह्या मंदिरामध्ये आता जी मूर्ती ठेवलेली आहे, म्हणजे ही आमची जी उत्सव मूर्ती आहे ती Chandanchi devi आहे,
चंदन
चंदनाची आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि मूर्ती आता मग मंदिर बांधलं तर तिथे कायमस्वरूपी संगमरवरी मूर्ती पाहिजे.
बरोबर.
मग ती गगनगिरी महाराज योगी पुरुष, मग त्यांचं आम्ही खोपोलीला वगैरे जाऊन त्यांची वेळ वगैरे घेऊन या ठिकाणी तो त्यांच्या हस्ते हा प्राणप्रतिष्ठा सोहळा केला.
वा वा वा.
आणि आमच्या आयुष्यामध्ये म्हणजे त्यावेळेला मंडळाचं 1993ला सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं आणि ना भूतो न भविष्यती असा सोहळा झाला. परत तो क्षण आमच्या आयुष्यात येणं नाही.
म्हणजे खूप गोड अशी ती आठवण झाली एक.
लक्षात आलं? आठवण म्हणजे अशी आहे की खरं तर काय होतं, महाराजांचं कसं होतं, महाराज जर त्यांच्या शिष्यांनी सांगितलं महाराज दर्शनाला येतील, बसतील, स्थापना करतील, पण इथे दर्शनाला किती वेळ बसतील आम्ही सांगत नाही, कारण ते योग पुरुष आहे, त्यांचं हे झालं.
बरोबर.
मग त्याच्यानंतर त्यांची मिरवणूक वगैरे 6 नोव्हेंबरला, बरोबर ना, आम्ही हे केली दादर TT पासून इथपर्यंत जवळजवळ.
तिकडून काढ
मग त्यावेळेला आहे ना जवळजवळ लाखोंचा जनसमुदाय इथे हे झालेला, कारण महाराजांचं दर्शन महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेला ह्या कार्यक्रमाला शिवसेना प्रमुख येणार होते, परंतु ही इकडची सगळी गर्दी आणि भंडारा वगैरे होता, ते बघून शेवटी ते भिडेसाहेब होते, बरोबर ना,
अच्छा.
इन्चार्ज होते
भिडेसाहेब इन्चार्ज होते, त्यांनी कळवलं तिथे साहेब सीपीना कळवलं की इथे येऊ नका, का कंट्रोलच्या बाहेर सगळी गर्दी आहे. आणि मग तो जवळजवळ दर्शन सोहळा महाराज इथे बसले, रात्री 11 11:30 वाजेपर्यंत त्यांचं ध्यान लागलं. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की इथे साक्षात जगदंबेचा निवास आहे, कारण ही जगदंबा माझ्याशी बोलते, कारण ते युगपुरुष होते, चंदनाच्या देवीच्या त्या इथे बसलेले होते ते.
बरोबर.
आणि सांगितलं की वर्षातून या स्थानामध्ये एकदा तरी भंडारा झाला पाहिजे, रेग्युलर झाला तर चांगलंच आहे. आणि तुम्ही या ठिकाणी राहणारे जे लोक आहेत ते खूप भाग्यवान आहात, कारण ह्या ठिकाणी ह्या जगदंबेचा निवास आहे, इथे काही कधीही कमी पडणार नाही.
निवास आहे.
हे एवढं मोठं स्थान आणि दरवर्षी अनेक सेलिब्रिटी असतील, कलावंत असतील, काय भाविक या ठिकाणी आईच्या दर्शनाला येत असतात.
येत असत.
कधीही आम्हाला कुठल्या वर्गणीला कमी, देणगीला कमी, कधी असं वाटलं काहीतरी मंडळाकडे नाही आहे, लगेच कोणतरी कोणाच्या तरी रूपामध्ये येतो आणि तिचं कार्य ती करून घेते.
तिथं तीच करतो.
करून घेते.
अशा पद्धतीचा हा ऐतिहासिक असा ठेवा असलेला असं हे वैभवशाली असं या भवानी मातेचं मंदिर आहे.
वा वा वा. आणि तितक्याच ताकदीने खरं तर हे मंडळ उभं आहे. म्हणजे खरं तर आपल्या मंडळामध्ये काही खडतर प्रवास सुद्धा आहे, भरपूर खडतर खरं तर हा प्रवास आहे.
हो,
हे मंडळ इतकं मोठ्या होण्यामागे आता हे मंडळ खरं तर दादा नवीन पिढ्याच्या हातामध्ये आपल्याला जाताना दिसतंय.
बरोबर आहे,
नवीन पिढी आताची आहे, एक नवीन जोश आहे यांच्यामध्ये.
बरोबर,
बरोबर आहे. आता मी तुमच्या बघाशी एक प्रत पाहिली जी 2024ची होती, त्याच्यामध्ये आम्ही काही फोटोज वगैरे पाहत होतो, तर त्यामध्ये वेशभूषेचा आम्ही कार्यक्रम बघितला की इतर म्हणजे छान छान नवीन असे कॉन्सेप्ट मुलं घेऊन येत आहेत, हे तुम्ही प्रमोट करतात.
हां, बरोबर,
पुन्हा एकदा मी पाहिलं की गेल्या वर्षी देवीच्या विसर्जनाला आपली जी प्रभावळ होती ती दशावतारामध्ये होती, तर ही संकल्पना खरं कुठून आली?
बरोबर, बरोबर.
ही संकल्पना ॲक्च्युली, ह्या संकल्पनेच्या मागचं कारण असं आहे की दोन साईड आमच्या बरेचसे आर्टिस्ट मुलं आहेत यंग जनरेशनमध्ये, आणि प्रत्येकाचं असं म्हणणं असतं की माझी थोडी तरी एक कामगिरी तिच्या पायाशी लागावी, हे तीच प्रत्येक मुलाचं असं महत्त्व असतं त्या गोष्टीला.
वा, बरोबर.
आणि आर्टिस्ट म्हटल्यावरती ते असतंच तो बेसिकली. तर सगळ्या मुलं मग आम्ही एकत्र येऊन मग आम्ही कॉन्सेप्ट ठरवतो की आमची कॉन्सेप्ट काय असणार आहे, कशा पद्धतीने ती पार पडायची आहे, मग त्याच्या पाठचं नियोजन काय असणार आहे वगैरे सगळ्या या गोष्टी सगळ्या कंप्लीट करून मग त्याच्यानंतर नियोजन आखतो की फर्स्ट लुक ही कॉन्सेप्ट आम्ही नायगावमध्ये आणली.
वा. अच्छा.
आमच्या यंग जनरेशनने ही कॉन्सेप्ट आम्ही आमच्या वरच्या पिढीलाही सांगितली की ही असा असा कॉन्सेप्ट आहे.
नव बरोबर.
थोडं स्टार्टिंगला होतं, पण त्यांचा विश्वास होता की मुलं करणार तर व्यवस्थित करणार.
करणार. Yes yes.
तर मग त्या हिशोबाने मग व्यवस्थितपणे प्रथम दर्शन पार पडलं. नायगावमध्ये पहिलं आपण प्रथम दर्शन करतो असं मंडळ आहे.
खरं तर नवरात्र उत्सवामध्ये, खरं तर गणेशोत्सवामध्ये आपल्याला प्रथम दर्शन खरं तर पाहायला मिळतं, पण नवरात्र उत्सवामध्ये खूप कमी
हा हा,
वरती ये ना,
ठिकाणी पाहायला मिळतं.
खूप कमी, म्हणजे फक्त आपल्या इकडेच आहे. आपला नायगावमध्ये फक्त चंदनाची देवी हेच कार्यक्रम राबवते. आगमन सोहळा होतो आपला.
बरोबर.
वरती ये पटकन.
इवन आगमन सोहळ्यामध्ये पण आपण ट्रॉली वगैरे जी असते ती देखील मुलं सजवतात, त्याच्यानंतर मग पुष्पवृष्टी असते,
हॅलो.
हो,
आगमनाची पुष्पवृष्टी असते, मिरवणुकीची पुष्पवृष्टी असते.
क्या बात आहे.
परत काकड आरती होते आमची सकाळी 5 वाजता.
पहाटे 5ला
तर पहाटे 5 वाजता मग त्याचं पण डेकोरेशन असतं आमचं की काय नियोजन असणार.
वा वा वा, क्या बात आहे.
यावेळी आम्ही कॉन्सेप्ट केली की आम्ही तांदळांपासनं एक डेकोरेशन केलं आहे. इतर वेळी आम्ही फुलं वापरायचो, पण फुलाने काय होतं, ती जी फुलं आहेत ती नंतर मग अनयूज राहतात.
रांगोळी फेकून द्यावे.
पण ही जी तांदूळ आहेत हेच तांदूळ आम्ही आमच्या भंडाऱ्याला पण यूज करणार. मग त्याचा रियूज कसा करू शकतो, कोणत्याही गोष्टी वेस्ट न जाणं पाहिजे.
वा वा वा, ओके.
मग असे प्रत्येक मुलांचा असा मी विचार घेतो की तुमचं काय मत आहे, म्हणजे असं सगळं यंग जनरेशन नुसारच आहे.
वा. या वर्षी खरं तर आपलं जे 12 ज्योतिर्लिंग आहेत हे आम्हाला खरं तर देवीच्या पुढे साक्षात आम्हाला दिसत, म्हणजे येणाऱ्या भाविकांना प्रथमतः खरं तर त्या शिवपिंडीचं आपल्याला दर्शन पाहायला मिळतंय आणि त्यानंतर आपल्या देवीचं दर्शन होतंय.
हा हा, देवीचं दर्शन.
तर ही संकल्पना ह्या वर्षी कुठून आली? कारण की भव्य दिव्य असं ते मला डेकोरेशन या ठिकाणी दिसतंय सादर केलेलं.
ॲक्च्युली आमचं पहिल्या वर्षीपासून होतं की आम्हाला महादेवाचं काहीतरी डेकोरेशन करायचं आहे, कारण शिव आणि पार्वती ही कॉन्सेप्टच आहे नवरात्र उत्सवात घेण्यासारखी.
वा. हा, ते आपण
चालेल चालेल,
तर त्या कॉन्सेप्टनुसार मग हा मग आम्ही हा तर त्याच्यानुसार मग आम्ही सगळ्या त्या गोष्टी संकल्प केल्या की यावर्षी डेफिनेटली आपल्याला शिवला आणायचंच आहे नायगावमध्ये.
बाहेर सुद्धा आम्ही बघितलंय की ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. हा.
आणि आजवर कोणत्याही नायगाव परिसरामध्ये कोणत्याही असं नवरात्री मंडळाने शिव पार्वती ही कॉन्सेप्ट नाही घेतली जी आपण घेतली यावर्षी.
अच्छा.
तर मग त्या कॉन्सेप्टनुसार मग सगळा स्टडी झाला आमचा की काकड आरती असते, मग तेव्हा काय करू शकतो. मग 12 ज्योतिर्लिंग ही कॉन्सेप्ट आमच्याकडे आली की नायगावमधल्या भाविकांना 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन होऊ नाही शकत, पण आपण त्यांचं स्वरूप जर का इथे दाखवलं तर नायगाव परिसरातली सगळ्या म्हातारा जे कोतारे आहेत त्या सगळ्यांना प्रॉपरली दर्शन होईल या ठिकाणी, की त्यांना पण समजेल की कसे आहेत ते ज्योतिर्लिंग, कशा पद्धतीत असतात, त्यांचा ॲक्च्युली तसं सजावट कशी असते, काय असते, ते सगळं ठेवण्यामागचं कारण ते आहे.
वा वा.
यंग जनरेशन आमच्या नंतरची जनरेशन आहे, त्यांना पण समजावं की आता मोबाईल वगैरे या नादात आहे ना, खूप आमच्या मंडळातले सांगतोय, मोबाईल पबजी वगैरे या नादात आहे ना खूप मुलं अशी हे झाले.
येणाऱ्या पिढीला पण सुद्धा तो एक संदेश आहे.
पण आम्ही बोललो ना की आपल्याला ही गोष्ट करायची आहे तर मग डेफिनेटली करायची आहे.
बरोबर.
दादा तुम्ही बोलतात तर करायची तर करायची,
होतं ते होतं पुढे.
होतं होतं होतं.
कारण आपली संस्कृती खरं तर आपण जपतोय, येणाऱ्या पिढीला आपला खरं तर एक चांगला मार्ग आपण दाखवतोय या माध्यमातून.
पण असा रिस्पॉन्स आम्ही ठेवला. हा हा,
पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल?
पुढच्या वर्षी कॉन्सेप्ट सस्पेन्स असेल, ह्याच्याहून भारी असेल नक्कीच.
वा वा वा, नक्की नाही, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत.
म्हणजे तुम्ही आता जे सांगितलं की पुढच्या वर्षीची संकल्पना कशी असेल, आता कसं झालंय माहिती आहे का, BDD चाळ काट टाकते, तर त्या ह्याच्यामध्ये ही सगळी डेव्हलपमेंट आहे. वरळी असू दे, डिलाईल रोड असू दे, शेवडी असू दे किंवा नायगाव असू दे. तर हा भव्य दिव्य, कारण पुढच्या उत्सवाच्या अगोदर ह्या चाळी कदाचित डिमॉलिशन झालेल्या असतील, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर उत्सव कुठे करायचा, काय करायचा, हा पण सगळा विषय असणार आहे.
हो, विषय आहे, बरोबर.
काय तर तो अनिश्चित आहे सगळा भाग.
ते अजून अनिश्चित आहे, झाल्यावर कळवतात.
परंतु आम्ही काय करणार की हे मंदिर जे आहे भवानी मातेचं, ते मंदिर इथल्या भाविकांची सगळ्यांची अशी श्रद्धा आहे आणि वाटतंय त्यांना की ह्या ठिकाणी एक गार्डन प्लॉट आहे, त्या गार्डन प्लॉटमध्ये आमचं मंदिर असावं, जेणेकरून भविष्यात मोठे जे उत्सव साजरे वगैरे करणार त्यावेळेला ते आम्हाला, आता ही जी जागा बघताय तुम्ही एवढी, ते हे करायचं आहे आम्हाला त्या ठिकाणी.
लवकर संपायला आला, कंटाळले.
तर आमची अशी शासनाला देखील विनंती आहे की या भवानी मातेचं महत्त्व लक्षात घेऊन तेवढं भवानी मातेचं मंदिर आहे त्या स्थानी ठेवलं तर खूप बरं होईल, असे भाविकांच्या वतीने शासनाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांना, लोकप्रतिनिधींना हीच विनंती आहे.
बस विनंती आहे, विनंती प्रार्थना.
याच्यासाठी आम्हाला हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी सहकार्य करा.
नक्की नक्कीच. आपण एक आता पुढे एक रॅपिड फायर घेऊया आपल्या जरा बाकीच्या मंडळातल्या मुलांबरोबर तोपर्यंत. तर यस, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे 360 कट्ट्यावर. जरा आपण एक रॅपिड फायर घेऊया, छानपैकी जरा मोठ्याने मला उत्तर द्या. ओके. रात्रीची जागरण की सकाळची पूजा?
रात्रीची जागरण.
आपल्यामध्ये चहा प्रेमी कोण आहे? मंडळामध्ये असा एनर्जेटिक कोण आहे? मंडळामध्ये आरती सुरात गाणारा कोण आहे?
योग गारेकर.
वा वा वा.
योग गारेकर.
आणि आरती चे सूर चुकवणारा कोण आहे? वा वा वा. सजावटीसाठी फुलं की लाईट्स?
फुलं.
वा वा वा. एखादा असा कोण आहे ग्रुपमध्ये की जो एखादी काम आपली सुरू झाली की गपचूप कल्टी मारतो? वा वा वा. मंडळामध्ये जास्त फुडी कोण आहे की रात्रीची जरी जागरण असलं तरी खायला पाहिजे? मित्रा तू नाहीयेस पण तुझं नाव आलेलं आहे बाबा. मंडळामध्ये जास्त असं आरतीमध्ये बोंबाबोंब मारणारा कोण आहे? जास्त गोंगाट करणार असं कोण आहे?
अनिकेत भिंगाडे.
तो पण नाही. अरे बापरे. सजावटीसाठी अजून एक्स्ट्रा अशा बोलतात ना आयडियाज देणारा कोण आहे?
बाबू.
क्या बात आहे, छान छान, क्या बात आहे. आगमन आणि विसर्जनाला देवी सोबत की बाईकवर?
देवी सोबत.
वा वा. देवीचं एक आवडतं गाणं?
माझे चंदनाचे देवीचा उदो उदो बोला माऊलीचा, माझे चंदनाचे देवीचा.
वा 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 वा, क्या बात आहे, खूप छान खूप छान, क्या बात आहे, मस्त मस्त. मंडळातला सर्वात हटकी अशी तुमची आठवण कोणती आहे?
दररोज.
रोज काही ना काहीतरी नवीन आपली एक आठवण बनते.
हो,
वा वा वा.
नवीन केस.
देवीला पाहिल्यानंतर पहिल्या मनामध्ये काय विचार येतो?
एवढं आहे की चांगलं खुश ठेवा, बस आनंद ठेवा, बस एवढंच, एवढं वाटतं, बाकी काही नाही.
वा, मंडळ का पान.
तुमच्यासाठी चंदनाची देवी म्हणजे काय?
सर्वस्व.
आणि एक शेवटचा प्रश्न की आपल्या चंदनाच्या देवीचं एका वाक्यामध्ये वर्णन करायचं झालं तर ते काय असेल?
चंदनाची देवी म्हणजे आमच्या सर्वांची आई, जिचा प्रत्येक हात आशीर्वादाचा असो, शक्तीचा असो, प्रार्थनेचा कुठलाही हात असो, तो आमच्या डोक्यावर नेहमी राहणार आहे. तीच आमची चंदनाची आई, आमची देवी आहे.
वा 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 वा. तर याच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पण त्याआधी या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या नायगाव बीडीडी मधील या नायगाव सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये येऊन या चंदनाच्या देवीचं नक्की दर्शन घ्या. धन्यवाद.
चला.
Thank you so much boys.